ॲक्च्युली मला भटकंतीची पहिल्यापासून आवड होती. महाराष्ट्रातील गडकिल्ले फिरून झाले, त्यानंतर मी हिमालयात गेलो. तर या मधल्या काळामध्ये मला बॉर्डर क्रॉस करून आपल्या बाईकवरून एक परदेशामध्ये किंवा पृथ्वीच्या अशा टोकाला जायचं होतं मला की जिथे जमीन संपेल. माझं देशांचं टार्गेट नव्हतं, माझं टार्गेट होतं की अटलांटिक महासागरावरती जायचं. तर वाटेत येणारे जे देश आहेत ते पार करत जाणे. मला त्यांची भाषा येत नाही, त्यांना माझी भाषा येत नाही, पण ते वेगवेगळ्या प्रकारे मला त्यांचं म्हणणं समजवण्याचा प्रयत्न करतायत. भारतातून असे येणारे लोक अगदीच कमी, म्हणजे मध्य पूर्वेतून म्हटलं तर मी तिसरा किंवा चौथा सोलो प्रवासी असेल जो बाईकवरती त्या देशात चाललोय. एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलांना, म्हणजे घरातून आलेल्या मुलांना असं ट्रिप करणे हे खूप मोठं धाडस होतं. पैसे काय येतात जातात, पन्नासही वर्ष मला ट्रिप करायची नव्हती जेव्हा माझ्याकडे पैसे असतील, पण ती वेळ नसेल. ते एका टोल नाक्यावरती त्यांनी विचारलं which country, मी बोललो इंडिया. तर त्यांनी मला सांगितलं की नो टोल, तू जा. म्हणजे एक काय बोलतो तो thanks thanks given म्हणण्यापेक्षा आपण ग्रॅटिट्यूड म्हणू शकतो.
नमस्कार, Loksatta ऑनलाईनच्या गोष्ट असामान्यांची या विशेष मालिकेत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. प्रत्येक व्यक्तीला काही ना काही छंद असतो. काहींना वाचनाचा, काहींना ट्रेकिंगचा, तर काहींना भटकंतीचा. पण क्वचितच असे असतात जे आपला हा छंद केवळ जोपासतच नाही तर जगतातही. आज आपण अशाच एका ध्येयवेड्या व्यक्तीला भेटणार आहोत, तो म्हणजे yogesh alekari. योगेशने मुंबई लंडन ते मुंबई असा प्रवास एकट्याने केलाय आणि तोही चक्क बाईकवर. अनेक अडथळे पार करत एकोणतीस हजार किलोमीटरचा हा प्रवास योगेशने एकशे छत्तीस दिवसात कसा पूर्ण केला हे आपण आज त्याच्याकडूनच जाणून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव yogesh alekari, मी नवी मुंबईला राहतो. मूळचं माझं गाव सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील करंडेवाडी गाव आहे. तर या प्रवासाची सुरुवात म्हणजे ॲक्च्युली मला भटकंतीची पहिल्यापासून आवड होती. महाराष्ट्रातील गडकिल्ले फिरून झाले, त्यानंतर मी हिमालयात गेलो, आजूबाजूचे देश फिरून झाले. तर या मधल्या काळामध्ये मला बॉर्डर क्रॉस करून आपल्या बाईकवरून एक परदेशामध्ये किंवा पृथ्वीच्या अशा टोकाला जायचं होतं मला की जिथे जमीन संपेल, अटलांटिक महासागर लागेल किंवा खूप मोठा अगदी या ग्लोबचं पलीकडची बाजू दिसेल, अशा ठिकाणी जायचं होतं. त्यातून मग मॅपवरती मला समजलं की कोणत्या दिशेला आपण जाऊ शकतो. तर एक जपान असेल किंवा रशिया किंवा वेल्स जे यू केमध्ये असेल किंवा आफ्रिका कॉन्टिनेंट. तर असे बरेचसे ऑप्शन मला दिसत होते की जे कॉन्टिनेंटच्या एकदम टोकावरती आहेत. तर त्यानुसार मग मी मुंबई टू लंडन हा प्लॅन ठरवला. ही अशी ती सुरुवात झाली म्हणू शकतो आपण, एक ट्रिगर पॉईंट. तसं पाहायला गेलं तर अशा प्रकारे ओव्हरलँडिंग, आपली स्वतःचं वाहन घेऊन परदेशामध्ये जातो याला ओव्हरलँडिंग म्हणतात. जसं बॅकपॅकिंग, ट्रेकिंग वगैरे असे प्रकार असतात ट्रॅव्हलिंगचे, तर ओव्हरलँडिंग हा प्रकार त्याला म्हणू शकतो आपण, जे की आपली गाडी घेऊन आपलं व्हेकल असेल टू व्हीलर फोर व्हीलर हे घेऊन परदेशामध्ये जाणे, बॉर्डर क्रॉस. तर ओव्हरलँडिंग करणारे अगदी भारतामध्ये अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील इतकीच लोकं आहेत. बाईकवरून येणारे आणखी कमी आहेत, फोर व्हीलरनी कदाचित वीस ते पंचवीस लोक गेले असतील. तर त्यामुळे मला मार्गदर्शक असा कोणी मिळाला नाही.
अगदी तुकड्या तुकड्यामध्ये मला काही माहिती मिळाली. तर याच्यासाठी त्यामुळे मला प्रिपरेशनसाठी खूप वेळ गेला. अगदी मला युरोपियन आणि अमेरिकन लोकांचे ब्लॉग वाचावे लागले, त्यांचे व्हिडिओज पाहावे लागले. पण तिथंही अशी अडचण होती की त्यांचे पासपोर्ट हे स्ट्रॉंग असल्यामुळे त्यांची जी व्हॅल माहिती होती ती माझ्यासाठी व्हॅलिड नव्हती. भारतीय passport plus Indian registered vehicle याच्यासाठीचे rule वेगळे आणि त्यांच्यासाठीचे रूल वेगळे. तर ही तारेवरची कसरत होती. त्याच्यामुळे मला बऱ्याच एम्बेसीज, वेबसाईट या सगळ्या चेक क्रॉस चेक कराव्या लागल्या. काही जुजबी माहिती मला काही पुण्यातील लोक होते त्यांच्याकडून मिळाली, जे आधी सिंगापूरला गेले होते, सतीलाल पाटील आहेत ते. बाकी अशी म्हणावीशी माहिती मला फेस टू फेस नाही मिळाली. माझा सर्व स्टडी हा ऑनलाईन होता, एक चार वर्षाचा स्टडी होता आणि डॉक्युमेंटेशनसाठी मला प्रॉपर एक वर्ष लागलं. तर असं ही प्रिपरेशन आपण याच्यामध्ये म्हणू शकतो. माझं देशांचं टार्गेट नव्हतं, माझं टार्गेट होतं की अगदी काठावरचा देश असेल जो, किंवा अटलांटिक महासागरावरती जायचं, तर वाटेत येणारे जे देश आहेत ते पार करत जाणे. तर याच्यामध्ये चोवीस देश ठरले होते माझे, की माझ्या मार्गामध्ये चोवीस देश येत होते. आणि त्यानंतर ॲक्च्युली प्लॅन होता तीन कॉन्टिनेंटचा. मला इजिप्तलाही जायचं होतं, मोरोक्कोला जायचं होतं, पण काही वॉर सिच्युएशनमुळे मला ते जाता नाही आलं, त्यामुळे दोन कॉन्टिनेंटही झाले. आणि शंभर दिवस असं काही टार्गेट नव्हतं, पण साधारणतः एक तीन महिन्याचा कालावधी या विषया मिशनसाठी लागू शकतो हे माझ्या अभ्यासातून मला कळलं. त्याच्यामुळे एक शंभर दिवस ठरवले होते. पण अगदी पुन्हा प्लॅन चेंज झाला आणि मी मुंबई लंडन मुंबई असा प्रवास केला, त्यामुळे एकशे छत्तीस दिवस लागले. त्यामुळे जे काही पेपरवरती होतं ते आणि ग्राउंडवर याच्यामध्ये थोडी बदल दिसून आला. तो अनुभव खूप छान होता. ॲक्च्युली सुरुवातीला कोणालाही माहिती नव्हतं मी अशा प्रवासाला निघालो. माझे जे जवळचे मित्र असतील यांनाच माहिती होतं. टर्कीमध्ये गेल्यानंतर माझ्या मित्रांनीच मला रिक्वेस्ट केली की अरे काहीतरी व्हिडिओज वगैरे येऊ दे, आम्हाला कळू दे तू कुठे आहेस. तर त्या अनुषंगाने एका मित्रानं पोस्ट लिहिली होती पुण्याच्या, तुषार दामुगडे माझे मित्र आहेत, त्यांनी की या या प्रवासावरून योगेश प्रवास करतो या रस्त्यावरून या देशातून, तर आपले कोणी बांधव असतील, मित्र असतील तर याला इन्व्हाइट करा किंवा होस्ट करा. आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. मला सर्बियामध्ये, व्हिएन्नामध्ये, स्वित्झर्लंडमध्ये, पॅरिसमध्ये, लंडनमध्ये असे बऱ्याच ठिकाणी मला मराठी लोक मिळाले. भेटीबद्दल म्हटलं तर पॅरिसमध्ये साकेत घाणीकर हा माझा खूप जुना मित्र, ट्रेक आम्ही सोबत करत होतो, तो पॅरिसमध्ये होता. मला तेव्हाच कळलं की तो पॅरिसमध्ये आहे. त्या दिवशी पाचशे किलोमीटरचं डिस्टन्स पार करून मी स्वित्झर्लंडमधून पॅरिसला चाललो होतो. आणि पॅरिसमध्ये त्या दिवशी काहीतरी काम सुरू होतं आणि सर्व रस्ते बंद होते. तर आम्ही मॅप ओपन केला होता आणि तो मॅपचे रस्त्याचे नंबर सांगत होता की या नंबरवरून यायचंय तुला. आणि साधारण दीड दोन तास मला लागले होते की अगदी सिटी एंट्री होणीपर्यंत त्याच्या घरापर्यंत. ते दीड वाजले, तो चिकन करून बसला होता मस्त. कारण आम्ही ट्रेकला गेल्यानंतर ते आमचे जे रुटीन असायचं, कुठे चहा पिणे, कुठे चिकन खाणे, तर ते त्याला आठवलं होतं की आता आपल्याला कशाची गरज असते, एक झणझणीत चिकनाची गरज असते, कारण परदेशामध्ये तिखट खात नाही. तर त्याने माझ्यासाठी मला जसं आवडतं तसं चिकन भाकरी वगैरे असं खूप छान बेत आखला होता. रात्री दीड वाजता मी त्याच्या घरी पोहोचलो. पोहोचल्यानंतर त्याने बघितलं गाडी वगैरे हे सर्व सामान, कारण ट्रेकचं पॅटर्न वेगळं आणि पॅरिसमध्ये एक आपला मित्र भेटतो जो मुंबईवरून आलेला आहे, पूर्ण म्हणजे बाईकवरून तो मुंबईवरून पॅरिसला पोहोचलोय फ्लाईटनं जाताना. तर हे आमचं डिस्कशन, ते एक भावनिक जे काय कॉन्व्हर्सेशन झालं असेल, अरे खूप छान वाटलं तू इथे आलास बाईकवरून वगैरे हे. मग आम्ही रात्री जेवलो, गप्पा झाल्या प्रवासाबद्दल. सकाळी त्या त्याने मला नंतर पॅरिसची माहिती दिली, पॅरिस फिरवलं. तर ह्या ज्या खूप गोष्टी खूप छान होत्या. हे चॅलेंज खूप मोठं होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाषेचा तर होताच, कारण भारत सोडल्यानंतर लंडनपर्यंत मध्ये कोणताही असा फ्लुएन्स इंग्लिश बोलणारा देश नव्हता. प्रत्येक देश आपापल्या भाषेला प्रायोरिटी देत असतो.
तर त्यामुळे मला भाषेची खूप अडचण होती. अगदी इराणपासून, इराणमध्ये पर्शिया, तिथे नाईन्टी नाईन पर्सेंट लोक पर्शिया बोलतात. अगदी एखादा माणूस कुठे जरी इंग्लिश बोलणारा सापडायचा. टर्कीमध्ये सेम परिस्थिती होती, ग्रीकमध्ये सुद्धा सेम. ग्रीकमध्ये लोक ग्रीक भाषेला प्रायोरिटी देतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे फ्रेंच आणि इंग्लिशचं किती पूर्वीपासूनच कॉन्फ्लिक्ट आहे. त्यामुळे फ्रान्स एवढ्या मोठ्या देशामध्ये सुद्धा मला इंग्लिश, अगदी इंग्रजांच्या बाजूच्या देशामध्ये सुद्धा मला इंग्लिश बोलण्यासाठी स्ट्रगल करावं लागत होतं लोकांशी. तर याच्यासाठी मी सगळ्यात शेवटी गुगल मॅप, गुगल ट्रान्सलेटर हे टेक्नॉलॉजी सगळ्यात शेवटी वापरत होतो. कारण भाषा ही आहे समजण्यासाठी आहे, एकमेकांचं म्हणणं आहे, आपलं एकमेकांचं कॉन्व्हर्सेशन होणे हे माध्यम भाषेचं आहे. तर त्यावेळी मी तो आनंद घेत होतो की मला त्यांची भाषा येत नाही, त्यांना माझी भाषा येत नाही, पण ते वेगवेगळ्या प्रकारे मला त्यांचं म्हणणं समजवण्याचा प्रयत्न करतायत आणि मी वेगवेगळ्या प्रकारे ते समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर त्यावेळी आपला जो बौद्धिक कस लागतो किंवा आपण वेगळे आपले बुद्धीचे कवाड आपले उघडतात किंवा आपण वेगळ्या आयडिया वापरतो, तर हे एन्जॉय करण्यासाठी खूप छोटी गोष्ट वाटेल पण ती खूप मजेदार असते की तो काहीतरी समजवण्याचा प्रयत्न करतोय आणि अगदीच काही कळत नाहीये, दोघंही हतबल आहोत या साईन लँग्वेजमध्ये, बॉडी लँग्वेजमध्ये, लिपसिंगमध्ये, तेव्हा मी गुगल ट्रान्सलेटरचा वापर करत होतो. तर त्यामुळे मी टेक्नॉलॉजीला ह्यामध्ये प्रायोरिटी दिली नाही आणि त्यामुळे माझा प्रवास खूप सुखकर, सुखकर म्हणण्यापेक्षा इंटरेस्टिंग झाला. खूप किस्से घडत गेले भाषेसाठी आणि त्याच्यावरती मात करत गेलो मी, कारण मी तो शिकत होतो, थोडी थोडी भाषा शिकायची, काही शब्द शिकत होतो. प्रतिक्रिया मला खूप इंटरेस्टिंग आणि खूप लोकांची क्युरिओसिटी होती, कारण भारतातून असे येणारे लोक अगदीच कमी, म्हणजे मध्य पूर्वेतून म्हटलं तर मी तिसरा किंवा चौथा सोलो प्रवासी असेल जो बाईकवरती त्या देशात चाललोय. त्यामुळे बऱ्याच लोकांनी पर पहिल्यांदा भारतीय व्हेकल बघितलं होतं, पहिल्यांदा भारतीय माणूस असा बाईकवरती येणार पाहिला होता. त्यामुळे लोक खूप क्युरियस होती, खूप प्रश्न असायचे, कशाला आलाय का, पर्स्पेक्टिव्ह विचारायचे मला, मोटिव्ह काय विचारायचे आणि खूप छान welcome करायचे. आमचे दोन दोन तास गप्पा चालायच्या, माझं पुढचं प्लॅन किंवा कुठे पोहोचणे मी ते सोडून त्यांच्याशी गप्पा मारायचो, कारण माझा उद्देश असा होता की एक्सप्लोअर करणे, लोक एक्सप्लोअर असतील, फूड असेल, वेदर असेल, टेरेन असेल, जॉग्राफी, हिस्ट्री, हे सगळं एक्सप्लोअर करणे. तर तेही मला आवडायचं, मी त्यांना एंटरटेन करायचो, आमच्या गप्पा सुरू असायच्या. मला छान welcome झालं हे सर्व माझं बघून. आणि लोक, मी कुठे उभे असेल तर मुंबई टू लंडन मोठ्या अक्षरामध्ये लिहिलं होतं, twenty four countries, twenty five thousand kilometre. तर हे शब्द ऐकल्यानंतर लोकांनी क्युरिओसिटी वाटायची, अरे हा कुठून आला, एकटाच आहे, सोलो आहे, प्लस बाईक पण माझी छोटी आहे. तशी आता दिसायला जरी बाईक मोठी असली तरी युरोपियन लोकांच्या नुसार ही बाईक खूप छोटी आहे, कारण ही सिंगल सिलेंडर आणि चारशे सी सीची बाईक आहे. अशा प्रवासासाठी युरोपमध्ये बाराशे सी सी, हजार सी सीच्या मोठ्या बाईक प्रेफर केल्या जातात, ट्विन सिलेंडर वगैरे. तर त्यांच्यासाठी ही बाईक खूप छोटी होती. भारतामध्ये म्हटलं तर भारतीय मार्केटनुसार ही ॲव्हरेज बाईक आहे, four hundred C C enough for overlanding. तर त्यामुळे मला खूप छान अनुभव यायचे, लोक मिळायचे, भेटायचे, इंटरॅक्शन व्हायचं, गप्पा व्हायच्या, मला नवीन माहिती द्यायची. हो, आर्मेनियामध्ये एकदा विषय झाला, बऱ्याच ठिकाणी अडवायचे की कुठे क्युरियोसिटीसाठी असायचे, काही सिक्युरिटी पर्पजसाठी, पण माझ्याकडे पासपोर्ट डॉक्युमेंट क्लिअर असायचे, त्यामुळे मी त्यांना हवं ते द्यायचो. पोलीस असतील, सिटीमधले पोलीस असतील, बॉर्डर क्रॉसिंगमधले आर्मी असतील किंवा इमिग्रेशन ऑफिसर्स असतील, बऱ्याच ठिकाणी या कायदेशीर बाबी पूर्ण कराव्या लागत होत्या. तर आर्मेनियामध्ये लेक सेवन म्हणून एक खूप मोठं लेक आहे, तिच्या मी अशा किनाऱ्यावरती गेलो होतो की जिथे सहसा परदेशी प्रवासी कोणी जात नाही किंवा स्थानिक लोकही तिथे कमी जात असतील. एक ऑफरोडिंग रस्ता मला दिसला आणि तो शॉर्टकट होता, त्यामुळे मी जंगलातून छोट्या पायवाटेतून माझी गाडी घेऊन मी त्या किनाऱ्यावरती पोहोचलो.
आणि तिथे खूप छान परिसर होता, खूप शांतता होती. दोन लोक ट्राय करत होते माझ्याशी बोलण्याचा, पण त्यांची भाषेची अडचण आणि मला तो पुन्हा त्यावेळी मी एका वेगळ्या झोनमध्ये होतो, मला तो गेम खेळायचा नव्हता की भाषा ट्रान्सलेट, कारण माझ्याकडे वेळ कमी होता, मला ती प्लेस एन्जॉय करायची होती. मी त्यांना इग्नोर केलं. त्यामुळे त्या लोकांनी पोलिसांना फोन केला की असा कोणीतरी इथे आहे व्यक्ती, तर आम्हाला थोडा सस्पिशियस वाटतो, एकटाच आहे. मी बसलो होतो, शांत होतो, म्हणजे जे काय माझी त्यांनी ऑब्झर्वेशन केलं असेल तर ते त्यांना सस्पिशियस थोडं वाटलं असेल. तर त्यांनी पोलिसांना बोलवलं. पोलीस आले, त्यांनी माझा पासपोर्ट चेक केला, काही प्रश्न विचारले. नंतर सिनियर कोणाला तरी फोन करून त्यांच्या भाषेमध्ये सांगितलं की असं असं आहे, तो टुरिस्टसाठी आहे, टुरिस्ट विजा आहे, एवढ्या दिवसाचा आपल्या कंट्रीचा त्याच्याकडे विजा आहे. आणि मग त्यांना जेन्युइन वाटलं असेल, मग काही प्रश्नोत्तर वगैरे झाले आणि ते गेले. त्यांनी मला फॉलो करायला सांगितलं की आम्ही तुला मेन रोडवरती सोडतो, इथे का आलायस वगैरे, का प्रश्न वगैरे विचारले. तर अशा गोष्टी होतात, बरेच ठिकाणी अडवायचे, पण माझा उद्देश, माझे डॉक्युमेंट क्लिअर असल्यामुळे मला त्यातून सुटका व्हायची आणि मी फुल कॉन्फिडंट असायचो माझ्या प्लॅनबद्दल. तर मला कधीच भीती नव्हती वाटली की कोणी अडवेल किंवा काय. परतीच ॲक्च्युली माझा प्लॅन होता मुंबई टू लंडन. लंडनला जाण्याच्या पंधरा दिवस आधी मी प्लॅनमध्ये बदल केला आणि ठरवलं होतं की ही राईड लंडनला न संपता ही मुंबईपर्यंत जाईल. रिटर्न प्रवास मला करायचा आहे, वेगवेगळ्या देशातून करायचा आहे, नवीन मार्ग, नवीन कंट्रीज असतील. तर मी एक डोक्यामध्ये एक प्लॅन सेट केला होता. युरोपियन कंट्रीज, लंडन नंतर युरोपियन कंट्री, तिथून टर्की, तिथून शिपिंग करून किंवा फ्लाईटने इजिप्तला जायचं होतं बाईक घेऊन, आणि इजिप्त नंतर Jordan, Israel, Saudi Arabia, Bahrain, Qatar, Oman, नंतर दुबई, आणि दुबईवरून फ्लाय करून मुंबईला, असा माझा एक टेंटेटिव्ह प्लॅन होता. पण टर्कीला पोहोचण्याच्या सात दिवस तीन दिवस आधीच, अगदी सात ऑक्टोबरला हमासने काहीतरी पाच हजार रॉकेट इस्रायलवरती टाकले. तर त्यावेळी माझ्या प्लॅनमध्ये पूर्ण चेंजेस मला करावे लागले, कारण माझा रूटच चेंज झाला होता. तो मिडल ईस्टमधला, गल्फ कंट्रीजमधला एरिया पूर्ण डिस्टर्ब झाला होता त्या युद्धामुळे. माझ्याकडं इजिप्तचा विजा माझा वेस्ट गेला, सौदीचा विजा वेस्ट गेला, त्यामुळे मला तिकडे जाता नाही आलं. मग मला इस्तांबूलमध्ये थांबून सात दिवसामध्ये मला नवीन विजा प्रोसेस करावी लागली, नवीन देशाच्या परमिशन काढाव्या लागल्या, नवीन रूट सेट करावा लागला. तर त्यामध्ये माझे एक सात दिवस फक्त गेले की जे नवीन विजा मिळवण्यासाठी. जास्त काही रूट आणि पूर्ण चेंज झाला, जे की मी टर्कीमधून दक्षिणेला इजिप्तला जाणार होतो, ते मला पूर्णपणे टर्कीतून मला उत्तरेला जॉर्जियाला जावं लागलं. म्हणजे असा ड्रास्टिक चेंज झाला. पण माझ्याकडे स्टडी होता सर्व कंट्रीचा या रूटमध्ये, कोणत्या कंट्रीला विजा लागतो, कोणत्या कंट्रीला काय लागतात, मी माझी गाडी कुठे घेऊन जाऊ शकतो. तर त्याच्यामुळे मला तो चेंजेस मला करता आले आणि मी तो कंप्लीट केला पूर्ण. एक वातावरण वेगळं बनलं होतं की भारत तिथे भारत इस्रायलला सपोर्ट करतो आणि सर्व मिडल ईस्ट कंट्रीज असतील किंवा सर्व मुस्लिम कंट्रीज आहेत या पॅलेस्टाईनच्या बाजूने आहेत, तर त्यामुळे एका भारतीय तिरंगा घेऊन फिरणे हे धोकादायक असं मला सर्वांनी सांगितलं होतं. पण मी म्हटलं की ठीक आहे, जमिनीवर ग्राउंडवरची लोक वेगळे असतात, पॉलिटिकल हे गव्हर्नमेंट लेवलला असतं. मी सर्वांना समजून सांगितले की मी सुरक्षित आहे इकडे. घरी माझा रोज फोन व्हायचा, मित्रांना सगळ्यांना उत्तरं द्यावी द्यायची असायची मला की मी सुरक्षित आहे, मी इस्रायलला जाणार नाहीये, माझा रूट चेंज आहे. यामध्ये राहण्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण रोज रात्री आपल्याला कुठे ना कुठे तर राहायचं आहे. माझ्याकडे टेंट होता, कॅम्पिंग सेटअप होता, स्लिपिंग बॅग असेल किंवा अगदी जेवण बनवण्याच्या साहित्यापासून स्टोव, गॅस वगैरे ते सर्व होते. तर या सर्व प्रवासामध्ये मी तीस बत्तीस दिवस एकशे छत्तीस पैकी टेंटमध्ये राहिलो.
बारा ते पंधरा दिवस मी मित्रांच्या घरी राहिलो आणि बाकीचं ठिकाणी मी सर्वात स्वस्त हॉटेल चेक करायचो. सेफ्टी असली पाहिजे त्या हॉटेलची, पार्किंग वगैरे, तर तसे बॅकपॅकिंग हॉस्टेल्स असतील किंवा एक त्या शहरातलं एक ॲव्हरेज हॉटेल असेल, तर असे उरलेले जे काय स्टे असतील माझे किंवा साठ ते सत्तर दिवसाचे ते हॉटेलमध्ये झाले. आता हे युरोपमध्ये हॉटेल खूप महाग असतात. एशियन कंट्रीमध्ये मी जास्त हॉटेल प्रेफर केले, युरोपमध्ये मी टेंट प्रेफर केला किंवा काही मोठ्या मोठ्या शहरामध्ये माझे मित्र होते तर त्यांच्या घरी, तर असा हा सर्व राहण्याचा मी मॅनेज केलेला आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण बाईक ही या प्रवासाची बॅकबोन आहे. तिची काळजी घेणे, मेकॅनिझम, मेंटेनन्स हे खूप महत्त्वाचं होतं. त्यासोबत स्वतःचा फिटनेस, कारण मला प्रत्येक चार दिवसानंतर कंट्री बदलत होती, वेदर बदलत होतं, त्यानंतर तिथलं जे फूड कल्चर असेल, तिथली अन्नसंस्कृती ती वेगळी असायची. पाणी मला अगदी शंभर किलोमीटरवरती पाणी बदलत होतं. अगदी इराणमध्ये समुद्राचं खारं पाणी कन्वर्ट केलेलं असायचं, अशा प्रकारे असायचं. टर्कीमध्ये अगदी थंड पाणी अरारात माउंटनमधून आलेलं. तर बऱ्याच ठिकाणी पाण्याचा जे काय आपण बोलतो पी एच तो कमी जास्त असायचा. पण याच्या आधी मागची जी माझी जी काय लाईफस्टाईल असेल, ट्रेकिंग असेल असेल किंवा काय फिजिकल ॲक्टिव्हिटीज असतील, मी माझे पंधरा सोळा वर्ष ग्रामीण भागात घालवले असतील, तर याच्यामुळे माझा नॅचरली फिटनेस या गोष्टीला खूप चांगला असल्यामुळे मला विशेष असं काही करावं लागलं नाही. पण आहे त्याची काळजी घेणे खूप माझ्या हातात होतं आणि मी त्याच्यावरती होतो की मी काय खातोय, माझ्या शरीराला याची गरज आहे की नाही, किंवा पाणी पिणे, फळं खाणे, तर ह्या ज्या रुटीन असतात तर ते मी पाळत असल्यामुळे मला कोणताही त्रास नाही झाला या प्रवासामध्ये. आणि बाईकच्या मेंटेनन्सबद्दल मला पूर्णपणे माहिती होती बाईकची, की अगदी बाईकचा माझा आवाज बदलला तर मला समजत होतं आज काय करण्याची गरज आहे, सर्व्हिसिंग असेल काय असेल तर मी स्वतः करत होतो. कुठे काय प्रॉब्लेम झाला तर तुम्ही स्वतः फिक्स करत होतो. त्यामुळे या अडचणीवरती पण मात करत करत आम्ही माझा प्रवास, माझा आणि बाईकचा प्रवास पुढे सुरू होता. एकदा ग्रीसमध्ये मला विजाच्या काही कारणासाठी कारणास्तव एका दिवसामध्ये सव्वीस तास गाडी चालवावी लागली होती, म्हणजे कंटिन्यू सव्वीस तास. तर त्यावेळी बाईकचं ओव्हर हिटिंगमुळे गॅस्केट जळाले, ऑइल लिकेज सुरू झालं. त्यानंतर मी त्यावर थोडासा प्रयत्न केला बंद करण्याचा, पण तो नाही झाला. मला आणखी कंटिन्यू राईड करायची होती, कारण बॉर्डर क्रॉस करायची होती. तर त्यावेळी पुन्हा माझं मॅग्नेट कॉईलची कॅप जळाली ओव्हर हिटिंगमुळे. मग तेव्हा मी ठरवलं की थोडं थांबावं लागेल, कारण बाईकचाही फिटनेस बघणं गरजेचं आहे. थोडीशी थोडं जे काय बाईकला मी स्ट्रेच करत होतो ते थोडं लिमिटमध्ये केलं, तर त्यामुळे पुढे काही त्रास नाही झाला तसा. तर बाईक आणि फिटनेस या दोन्ही गोष्टीवर मी व्यवस्थित काम केल्यामुळे ही राईड सक्सेस झाली असं म्हणू शकतो आपण. सुरुवातीचा अभ्यास करत असतानाचं बजेट वेगळं होतं, कारण युक्रेन रशियाचा वॉर सुरू झाल्यानंतर युरोपमध्ये फ्युएल आणि रेस्टॉरंट कॉस्ट इन्फ्लेशन खूप झालं होतं. तर त्यामुळे माझं जे काही ॲक्च्युअल बजेट होतं त्याच्यामध्ये खूप बऱ्याच पटीने वाढ झाली होती. कोविडच्या आधीचे रेटही वेगळे होते. कोविडच्या आधी माझा थोडासा स्टडी होता, कोविड नंतर मी थोडा जास्त स्टडी केला याच्यावरती. तर बज बजेटमध्ये खूपच फरक पडला होता. आणि या गोष्टीसाठी स्पॉन्सर कोणी नव्हते, ही सेल्फ फंडेड ट्रिप होती. एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलांना, म्हणजे घरातून आलेल्या मुलांना असं ट्रिप करणे हे खूप मोठं धाडस होतं.
तर याच्याबद्दल माझं पैशाचं नियोजन म्हटलं तर आपल्याला जेव्हा आपण या वयातच पैसे कमवू शकतो, खर्च करू शकतो, त्यामुळे मी स्वतःचे सेव्हिंग जे काही असेल किंवा काही लोन काढले असतील मी, या सर्व प्रवासाला मला बर ट्वेंटी फाय लॅक्स खर्च आलेला आहे. त्या की फिफ्टी पर्सेंट हे लोन होतं, बाकीची माझी सेव्हिंग होती. तर शंभर टक्के सेव्हिंग खर्च करणे आणि तितकंच लोन करणे, तर ह्या गोष्टीचं मला भीती नव्हती वाटत, कारण हेच वय आहे कमवायचं आणि आपली पॅशन जपण्याचं. पैसे काय येतात जातात, पन्नासही वर्ष मला ट्रिप करायची नव्हती जेव्हा माझ्याकडे पैसे असतील, पण ती वेळ नसेल. तर असे माझे गणित किंवा असा माझा विचार वेगळा असल्यामुळे कदाचित ते मला शक्य झालं किंवा मला त्याचं काही रिग्रेट नाही झालं की मी याच्यावरती किती खर्च करतोय किंवा. तर याच्यामुळे मला बऱ्याच माझी पूर्ण सेव्हिंग जे काय असेल ती ह्यामध्ये घालवावी लागली, काही लोन करावे लागले असतील, माझे दोन चार वर्ष हे रिकव्हरीमध्ये जाणार असतील, पण याचं मला कुठेही रिग्रेट नाही, कारण मला जे काही आनंद मिळाला असेल तो या सगळ्याच्या वरती आहे. त्यामुळं हे असं मी नियोजन करण्यात सक्सेस झालो. आणि भारताचा आणि इराणचा संबंध म्हटला तर एक video होता, एक तीस सेकंदाचा video मी पोस्ट केला होता. तर त्यामध्ये एका टोल नाक्यावरती त्यांनी विचारलं which country, मी बोललो इंडिया. तर त्यांनी मला सांगितलं की नो टोल तुझा, म्हणजे एक काय बोलतो तो thanks thanks given म्हणण्यापेक्षा आपण ग्रॅटिट्यूड म्हणू शकतो, एक रिस्पेक्ट दिला असेल त्या कंट्रीबद्दल, म्हणून त्यांनी मला टोल न घेता मी सोडला. तो माझ्यावेळी लकीली कॅमेरा चालू होता. एक तीस सेकंदाचा video मी इंस्टाग्रामला पोस्ट केला, तो मिलियन्समध्ये गेला, माझ्याच अकाउंटवरून तो बारा मिलियनवरती आहे आणि इतर ठिकाणी बऱ्याच पेजेसवरून तो व्हायरल आहे. इव्हन तो पाकिस्तानमध्ये सुद्धा तो video दाखवला जातो लोकांना, अँकर एका पाकिस्तानच्या न्यूजमध्ये पण आहे तो video की भारतीय लोकांना अशी ट्रीटमेंट मिळते, आपण जर आपलं नाव सांगितलं पाकिस्तानचं तर काय परिस्थिती होईल. तर तो समोरचा पाकिस्तानी नागरिक अगदी कॉन्फिडेंटली म्हणतो की हमारे से तो पूरे पैसे ले लेते आणि हम लोग तो वैसे ही है कि हर कंट्री में जाके हम लोग खुद ही ऐसे काम कर लेते हैं कि तो हमारी ट्रस्ट ही नहीं हो रहा है. ऐसे बाजू में कंट्री मुस्लिम कंट्री है, हम लोग बोल रहे हैं कि पाकिस्तान मुस्लिम कंट्री है, तो उस कंट्री में भी पाकिस्तान की इज्जत नहीं, वो खुद लोग बोल रहे हैं वो video देख के कि देखो इंडियन लोगों की इज्जत है हर कंट्री में, हमारे भाई वाले कंट्री भाईचारा चल रहा है, फिर भी हमें इज्जत नहीं है क्योंकि हमारे काम ही ऐसे. की असे video यूट्यूबवरती खूप सारे आहेत की जे पाकिस्तानी लोकांनी स्वतः क्लेम केलेत की बघा बाकी, आणि त्यावेळी माझा video दाखवला गेलेला आहे, तर तो video खूप व्हायरल झाला होता. भारतामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी तो video पेजेसवरून तो गेलेला आहे. तर असा मला इराणमध्ये खूप छान अनुभव आला. हो, माझ्याकडे बऱ्याच आहेत नोटा परदेशी परदेशी त्यामध्ये सर्वात मला आवडलेली आणि भावलेली नोट म्हणजे सर्बियाची. कारण सर्बिया, सर निकोला टेस्ला हे बेलग्राडमधले, त्यांनी इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये खूप मोठी क्रांती केलेली आहे. थॉमस अल्वा एडिसन आणि निकोला टेस्ला या दोघांचं, दोन शास्त्रज्ञांचं योगदान तर आपल्याला माहिती आहे. तर सर्बियाच्या नोटेवरती मला शास्त्रज्ञाचा फोटो दिसला आणि इक्वेशन बाजूला दिसलं. बाकीच्या तर माझ्याकडे सर्व कंट्रीच्या करन्सीज आहेत, तर ते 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 राष्ट्र घडवण्यासाठी जो जो कोणी राष्ट्रपुरुष असतील किंवा जे राजकीय जीवनातले व्यक्ती असतील तर त्यांच्या नोटा आपल्याला दिसतात, त्यांचे फोटो त्या नोटावरती दिसतात. तर त्यामुळे मला ती कॉमन गोष्ट वाटली असेल. पण सर्बियाची गोष्ट मला खूप अशी एक्स्ट्राऑर्डिनरी वाटली, कारण एका शास्त्रज्ञाचा फोटो आहे. ती नोट ॲक्च्युली आहे माझ्याकडे, तर मी दाखवतो. तर ही पहा निकोला टेस्ला इक्वेशन आणि ही अशी ती नोट आहे.
तर याचं याच्यावरती जे शंभर आकडा लिहिलेला आहे त्याची किंमत युरोमध्ये किती आहे आणि इंडियन रुपीजमध्ये किती आहे मी अजून चेक नाही केली इंटरनेटवरती, कारण हे नोट अनमोल अनमोल आहे. त्याच्यामध्ये इंटरनेट मला काही किंमत जी दाखवेल ती माझ्यासाठी शून्य असेल. ती नोटच अगदी अनमोल आहे, मला ती चेकही नाही करायची. तर त्याच्यामुळे माझ्या फक्त त्या व्यक्तीचा फोटो असल्यामुळे मी सोबत ठेवले. नक्की सांगेन, सर्वात महत्त्वाचं फिटनेस आहे आणि स्टडी. तुमचा अभ्यास या प्रवासाबद्दल अतिशय शंभर टक्के म्हणणं म्हणण्यापेक्षा मी पाचशे टक्के तुमचा अभ्यास असावा. अगदी विचित्र परिस्थितीला तोंड देण्याची तयारी असावी. मानसिक स्थिती तुमची will power म्हणू शकतो आपण किंवा मेंटल हेल्थ ही अतिशय स्ट्रॉंग असावी. हे एक्स्ट्राऑर्डिनरी मिशन आहे. हे सर्वसामान्य लोकांच्या आपल्याला दहा पाऊल पुढे गेल्याशिवाय आपण हे करू शकत नाही. तर mental health, physical health, study, R and D आणि सर्वात महत्त्वाचं पैशाचं गणित जर आपल्याला झेपणार असेल, आपली तेवढी स्ट्रेंथ असेल की आपल्यामुळे आपल्या परिवारावर काही त्रास होणार नसेल तर नक्कीच या विषयात खर्च करावे. पण जर तुमच्याकडे हिंमत असेल पैसे कमवण्याची तर खर्च करण्याची अक्कलही येत असते. तर ह्याच गणित तुमचं बिघडणार नसेल, तुम्हाला कोणता फॅमिलीला त्रास होणार नसेल तर नक्कीच तुम्ही डेअरिंग करू शकता. तर असं मी त्यांना सांगेन. बऱ्याच ठिकाणी मला बऱ्याच लोकांनी welcome केलं. मी ॲक्च्युअली त्यांना समजून सांगत होतो की माझ्या गाडीवर तुम्ही स्टिकर पाहिलं असेल, one world one family one future, Vasudhaiva Kutumbakam. तर याचा अर्थ हाच आहे की तुम्ही मला कुटुंबाप्रमाणे मानलं, आपली काही ओळख नाही, आपण दुपारी भेटलो, तुम्ही मला घरी बोलवलं, तुम्ही दोन दिवस माझी चौकशी केली की पोहोचलास का, कसं आहे, सुरक्षित आहे का, तर हे तुम्ही मला जे फॅमिली मेंबर समजलात, तर हेच आमच्या भारतीय संस्कृतीमध्ये जे आम्ही बोलतो वसुधैव कुटुंबकम, हे सर्व एक जर आपण एका आहोत वगैरे, तर हा संदेश आहे. आणि हे मला अनुभव घ्यायचा आहे. जिथं नसेल तिथं लोकांना समजून सांगणे, जिथं मिळतोय त्याचा आनंद घेणे, ही जी कन्सेप्ट आहे याचा मला पुरेपूर आनंद घ्यायचा होता आणि तो घेतही गेलो. जिथं माहिती नव्हतं लोकांना, पण त्यांच्या कंट्रीमध्ये कदाचित त्याला वेगळा शब्द असेल, तर मी याचं मूळ सांगितलं. तर अशा गोष्टी मी करत गेलो. यासोबत एक रोड सेफ्टी पण मेसेज होता माझ्याकडे आर टी ओचा, कारण सर्वात महत्त्वाची सुरक्षा आहे, सेफ्टी फर्स्ट. जर आपण सुरक्षित असू तर आपण काही करू शकतो. तर या एकोणतीस हजार किलोमीटरमध्ये मला अतिशय सुरक्षितप्रमाणे गाडी चालवायची होती. हेल्मेट असेल, सर्व सुरक्षा साधने असतील, तर हे सर्वचा अवलंब करत होतो मी. त्यामुळं वसुधैव कुटुंबकम हे माझं एक आत्मिक समाधान असलं तर शारीरिक सुरक्षेसाठी रोड सेफ्टी हा मेसेज हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न होता आणि तो मला वाटतं मी बऱ्यापैकी लोकांपर्यंत पोहोचवला.
वसुधैव कुटुंबकमचा संदेश घेऊन योगेशने हा प्रवास सुरू केला आणि तो यशस्वीही करून दाखवला. पुढील अशाच साहसी प्रवासासाठी योगेशला लोकसत्ताकडून खूप शुभेच्छा. आज इथेच थांबूयात. नव्या माहितीसह आपण भेटूयात पुढच्या भागात.